मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की पारू किचनमध्ये असते. त्यावेळेसच तिथे दिशाही असते आणि ती पारूला टोमणे मारत असते. त्यावेळेस पारू तिला म्हणत असते की मी या घरी संसार थाटणार आहे. पार्वती आदित्य किर्लोस्कर आहे. आणि तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र बाहेर काढून ती म्हणते की आम्ही त्या दिवशीच पळून जाऊन लग्न केले. तर इकडे अहिल्या आणि श्रीकांत त्यांच्या रूममध्ये बोलत असतात. त्यावेळेस श्रीकांत आदित्य आणि पारूच्या लग्नाविषयी बोलत असतो. तेव्हा अहिल्या म्हणते की ज्या शक्यताच नाही आहेत त्या पडताळून बघायची काय गरज आहे. तेव्हा श्रीकांत म्हणतो की अगं का शक्यता नाही की पारू आदित्यची बायको होऊ शकते. आणि तेवढ्यातच तिथे पारू आलेली असते. तर पारू त्यांना न विचारता तशीच रूममध्ये आलेली असते. हे बघितल्यानंतर अहिल्याला खूपच राग आलेला असतो आणि ती पारूला म्हणत असते की पारू हे काय, तुझ्याकडे एवढेही मॅनर्स नाही आहेत की कुणाच्या तरी रूममध्ये जाताना नॉक करून जावं आणि तुझा युनिफॉर्म कुठे, असं ती तिला ओरडत असते. आणि असं वागण्यानंतर पारूला मात्र खूपच भीती वाटलेली असते. पारूला समजत नसतं की अहिल्या असं का बोलतीये ती. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.